दरवर्षीप्रमाणे यंदाही ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्वजण काही ना काही प्लॅन करत आहेत. नववर्ष सुरू होण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यात पर्यटकांची पावले कोकणच्या दिशेने वळत आहेत. नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी सावंतवाडीला पर्यटकांनी विशेष पसंती दिली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोजकेच दिवस शिल्लक असताना मुलांना शाळेला सुट्ट्या पडल्यानं अनेक जण कुटुंबासह किंवा मित्रांसह कोकणात येत आहेत. जिल्ह्यातील पर्यटन स्थळ हाऊसफुल झाल्याचं पाहायला मिळतंय. वेंगुर्ला, मालवण व गोवा राज्याला लागून असलेल्या ऐतिहासिक नगरी सावंतवाडीत पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. येथील हॉटेल, रिसॉर्ट, लॉजिंगचं आगाऊ बुक झाले आहेत. त्यात लग्नसराईची धामधूम सुरू आहे. शालेय मुलांच्या सहली सावंतवाडीत भेट देत असल्यानं सावंतवाडी पर्यटकांनी फुलून गेली आहे. चितारआळी येथे लाकडी खेळणी घेण्यासह कोकणी काजू मेवा दुकानात पर्यटक गर्दी करत आहेत. गोवा राज्य लगत असल्यानं सध्या विमान प्रवास महागल्याचे पाहायला मिळत आहे. रेल्वे, बस तिकिटांसह खासगी वाहनं देखील आगाऊ बुक झाली आहेत. कोकणकडे येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढत असून अनेकांनी नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी गोव्यासह सावंतवाडी तसंच वेंगुर्ला, मालवण किनारपट्टी भागाला अधिक पसंती दिली आहे. येथील लज्जतदार मेजवानीवरती ताव मारण्यासाठी छोट्या मोठ्या हॉटेलमध्ये झुंबड उडताना दिसत आहे. ग्रामीण भागातील होमस्टेचा पर्याय शहरी भागातील पर्यटक अधिक निवडत आहेत. शहराच्या धकाधकीच्या जीवनातून शांत व स्वर्गीय आनंद ग्रामीण भागात विसावणारे पर्यटक घेत आहेत. आंबोली दिवाळी थंडीचा अनुभव घेणारे पर्यटक गारठले आहेत. लाखो पर्यटक सध्या कोकणात दाखल होत असून येणाऱ्या दिवसात हा परिसर गर्दीने हाऊसफुल झालेला दिसणार आहे. दरम्यान सावंतवाडीत येणाऱ्या पर्यटकांसाठी ऐतिहासिक, धार्मिक व पर्यटनदृष्ट्या महत्त्वाची असणाऱ्या ठिकाणांना शासनाच्या माध्यमातून ऊर्जितावस्था व अधिकची चालना मिळावी अशी मागणी देखील स्थानिकांकडून केली जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.